राज कपूर हे भारतीय चित्रपटसृष्टीला पडलेलं सुंदर स्वप्न आणि चित्रपटसृष्टीवर अधिराज्य गाजवणारे कलाकार होते, असे गौरवोद्गार राज्यपाल रमेश बैस यांनी काढलेत. संत श्री ज्ञानेश्वर वर्ल्ड पीस डोम येथे आयोजित मायर्स MIT world peace university आणि MIT Art Design and Technology University पुणेतर्फे देण्यात येणारा प्रथम विश्व राज कपूर सिनेरत्न गोल्डन पुरस्कार वितरण कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमाला विद्यापीठाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विश्वनाथ कराड, कुलगुरू डॉक्टर मंगेश कराड, कार्यकारी अध्यक्ष राहुल कराड, प्रसिद्ध चित्रपट निर्माते किरण शांताराम, प्रख्यात लेखक आणि चित्रपट दिग्दर्शक एन चंद्रा, साहित्यकार सिद्धार्थ काक, अभिनेते गजेंद्र चौहान आदी उपस्थित होते. राज्यपाल म्हणाले, भारतीय चित्रपट क्षेत्राच्या सुवर्णयुगात राज कपूर यांच्यासारख्या महान कलाकाराचा उदय झाला. राज कपूर यांनी आपल्या बहारदार अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत अनेक वर्षे रुपेरी पडद्याची शोभा वाढवली. विविध रंगीत भूमिकांद्वारे त्यांनी प्रेक्षकांना हसवले, रडवले आणि प्रेम दिले. चित्रपटांच्या माध्यमातून त्या काळातील सामाजिक प्रश्नांवर प्रकाशही टाकला. बैस पुढे म्हणाले, त्यांच्या काळात भाषा आणि सांस्कृतिक विविधतेवर मात करत समाजातील विविध घटनांची पार्श्वभूमी असलेल्या चित्रपटांनी समाजाला एकजूट केले होते. सामान्य माणसाशी जोडल्या गेलेल्या त्यांच्या भूमिकांमधून सामान्य माणसाच्या आकांक्षा, त्यांचा संघर्ष आणि सन्मान प्रतिबिंबित झाला आहे. पृथ्वीराज कपूर यांच्यानंतरही कपूर कुटुंबातील अनेक सदस्यांनी चित्रपट क्षेत्रात मोलाची कामगिरी केली आहे, असेही राज्यपाल म्हणाले. MIT संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विश्वनाथ कराड यांनी पृथ्वीराज कपूर आणि कपूर कुटुंबियांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी पुरस्कारांची सुरुवात केल्याचे आणि दरवर्षी हा पुरस्कार देण्यात येणार असल्याचे सांगितले. यावेळी किरण शांताराम यांनीही विचार व्यक्त केले. कार्यक्रमाला चित्रपट व नाट्यक्षेत्रातील मान्यवर, विविध विभागांचे प्रमुख तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विश्व राज कपूर सिनेरत्न गोल्डन पुरस्कार रणधीर कपूर यांच्या वतीने आदिनाथ मंगेशकर यांनी स्वीकारला. स्वर्गीय गायक मुकेश यांच्या नावाने गायक नील नितीन मुकेश यांना जाहीर करण्यात आलेला पुरस्कार मुकेश शर्मा यांनी स्वीकारला.